नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीसपासून Navratri सुरू होत आहे, म्हणजेच बावीस तारखेला घटस्थापना होणार आहे. ज्यांच्याकडे घटस्थापना केली जाते त्यांच्यासाठी घटस्थापना करण्याचा शुभ मुहूर्त या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तसंच दोन शुभ मुहूर्त आहेत. पहिल्या शुभ मुहूर्तामध्ये तुम्हाला जर घटस्थापना करणं शक्य नाही झालं तर दुसरा अभिजित मुहूर्त आहे, त्या वेळेमध्ये तुम्ही घटस्थापना करू शकता. तुमच्याकडे घटस्थापना केली जात नसेल तर या दोन मुहूर्तांपैकी कोणत्याही मुहूर्तामध्ये तुम्ही तुमच्या देवघरासमोर किंवा एखाद्या चौरंगावर किंवा पाटावर देवीचा, तुमच्या कुलस्वामिनीचा फोटो ठेव ठेवून तिथे तुम्ही अखंड दिवासुद्धा प्रज्वलित करू शकता. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला शुभ मुहूर्त तसंच बावीस सप्टेंबर सोमवारपासून नवरात्रीला सुरुवात होत आहे, तर आपल्या देवघरातील जे देव आहेत त्यांची पूजा घटस्थापने दिवशी कशी करायची, त्याचबरोबर पानांवरती म्हणजे विड्याची पानं जी आपण ठेवत असतो त्या पानांवर देव कशा पद्धतीने स्थापन करायचे, जर घट नसेल तर जे देव देव आहेत पानावरती ठेवायचे का, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आपण पाहणार आहोत. त्याचबरोबर बघा, कुठली देवीची मूर्ती जी आहे देवाची जी आपल्या देवघरातील ती विड्याच्या पानांवरती ठेवायची नाही आहे, किंवा आपल्याला काय म्हणायचं आहे की या मूर्त्या आपण जेव्हा पानावरती ठेवतो तेव्हा कोणता मंत्र म्हणायचा हे देखील आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. आता बऱ्याच जणांचा असा प्रश्न असतो की ताई आमच्याकडे घटस्थापना करत नाहीत, घट बसवत नाहीत, तर मग आम्ही पानांवरती देव ठेवायचे का? आणि सगळ्यात महत्त्वाचा पडणारा प्रश्न म्हणजे नवरात्रीमध्ये नऊ दिवसामध्ये एकदा पानावरती देव बसवल्यावरती रोज देवांची पूजा करायची का, रोज देवांना स्नान घालायचं का, आंघोळ घालायची का, किंवा आरती म्हणायची की नाही, सेवा कोणती करायची, असे अनेक प्रश्न बऱ्याच जणांना पडत असतात. तर त्याविषयीची सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. त्याचबरोबर देवीची ओटी जी आहे ती कोणत्या माळेला भरावी, कन्यापूजन कधी करावं, कन्यापूजन जर तुम्हाला अष्टमीला करणं नाही झालं तर तुम्ही अजून कधी करू शकता, अगदी संपूर्ण माहिती आज आपण पाहणार आहोत. त्याच्यामुळे जो व्हिडिओ आहे तो तुम्ही संपूर्ण बघा, म्हणजे तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला या व्हिडिओमधून मिळून जातील. चला तर मग आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. सुरुवातीला आपण पाहूया की घटस्थापनेचा शुभ मुहूर्त कधी आहे ते. तर सोमवारी बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस सकाळी सहा वाजून नऊ मिनिटांपासून ते सकाळी आठ वाजून सहा मिनिटांपर्यंत या काळामध्ये तुम्ही घटस्थापना करू शकता, किंवा जर तुम्ही अखंड दिवा लावणार असाल तर अखंड दिवा या काळामध्ये तुम्ही लावू शकता. पण या वेळेमध्ये जर तुम्हाला शक्य नाही झालं तर अभिजित मुहूर्त जो आहे तो सकाळी अकरा वाजून एकोणपन्नास मिनिटांनी सुरू होणार आहे, ते दुपारी बारा वाजून अडतीस मिनिटांपर्यंत राहील. तर या वेळेमध्ये तुम्ही क-, करू शकता घटस्थापना. तर या वेळेमध्ये आपण प्रत्येकजण घटस्थापना, अखंड दिवा किंवा कलशस्थापना तो ते सुद्धा आपण या वेळेमध्ये करू शकतो. यावर्षी दोन हजार पंचवीसमध्ये बावीस सप्टेंबर सोमवारी घटस्थापना आहे. घराघरामध्ये या दिवशी घटस्थापना केली जाते. तर आपल्या घटस्थापने दिवशीच आपल्या देवघरातील देवांची सर्वात अगोदर आपल्याला पूजा करून घ्यायची आहे. जी आपण रोजची दैनंदिन पूजा करत असतो त्याप्रमाणे आधी करायची, नंतर घटस्थापना आपल्याला करायची असते. तर बघा, घटस्थापनेच्या दिवशी काय करायचं आहे, सगळे देव जे आहेत ते स्वच्छ अगोदर धुवून घ्यायचे. तुम्ही ज्या कशाने देव स्वच्छ करत असाल, म्हणजे पितांबरीने, दही किंवा हळदीने साफ करत असाल तर ते तुम्ही तसे साफ करून घ्यायचे आणि मग त्याला देव उजळणं असं म्हणतात बघा. आणि त्यानंतर बघा, तुम्ही देवपूजा करताना परत देवांना पाण्याने, दुधाने अभिषेक घालायचा आहे किंवा जर तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही पंचामृताने किंवा दुधादह्याने आवर्जून अभिषेक घालून घ्यायचा. जेवढ्या देवांच्या मूर्त्या आहेत त्यांना तुम्ही दुधाने आणि पाण्याने अभिषेक घालून घ्यायचा आहे किंवा पंचामृतानं अभिषेक घातला तरी चालेल. आणि बघा, अभिषेक घालताना काय करायचं आहे, तर आपल्या एका हातामध्ये मूर्ती धरायची आणि दुसऱ्या हाताने पाणी किंवा दुधाचा अभिषेक घालून घ्यायचा. किंवा तुम्ही तामणामध्ये, डिशमध्ये सुद्धा ती मूर्ती ठेवून त्यावरती दुधाचा, पाण्याचा अभिषेक घाला. एका मूर्तीचा अभिषेक झाल्यानंतर ते जे पाणी आहे अभिषेकाचं ते दुसऱ्या एका एखाद्या भांड्यामध्ये काढायचं आणि आधीच्या पाण्यामध्ये दुसरी मूर्ती ठेवायची नाही. कारण बघा, एका देवाचं म्हणजे जे अभिषेकचं पाणी आहे ना ते दुसऱ्या देवाला आपल्याला लागून द्यायचं नाही. त्यासाठी आपण दुसरा देव ठेवण्याच्या अगोदर पहिलं ते पाणी काढून घ्यायचं आहे. त्याच पाण्यामध्ये दुसरी मूर्ती ठेवायची नाही आहे. तर आधीचं जे अभिषेकचं पाणी आहे ते पहिल्या मूर्तीचं काढायचं आणि नंतर दुसरी मूर्ती घ्यायची. अशा पद्धतीने सगळ्या आपल्या मूर्त्यांना अभिषेक आपण करून घ्यायचा आहे. टाकांना देखील अभिषेक करून घ्यायचा आहे. तुमच्याकडे जर टाक असतील कुलदेवीचे तर ते तुम्ही टाक घ्या. जेवढे टाक असतील किंवा जेवढ्या मूर्त्या असतील त्या सगळ्यांना तुम्ही अशा पद्धतीने सर्वप्रथम अभिषेक करून घ्या. आता बघूया की कशा पद्धतीने पानावरती आपल्याला हे देव ठेवायचे आहेत. बघा, घटस्थापनेच्या दिवशी जे कुठले तुम्ही देवाऱ्यात कापड अंथरणार असाल, मग ते लाल, हिरवं, पिवळं असू देत, फक्त स्वच्छ धुतलेलं कापड असावं. हे कापड तुम्हाला सर्वप्रथम अंथरून घ्यायचं आहे. देवारा स्वच्छ पुसून घ्यायचा, नंतर कापड अंथरून घ्यायचं न आणि जर तुम्हाला नवीन कापड घ्यायची इच्छा असेल तर तुम्ही नवीनसुद्धा घेऊ शकता. ते कापड अंथरून झाल्यानंतर देव ठेवण्यासाठी नागवेलीची पानं, म्हणजे काही ठिकाणी त्याला विड्याची पानं असं सुद्धा म्हणतात, तर ती विड्याची पानं घटस्थापनेच्या दिवशी देवघरातील देव जे आहेत ते विड्याच्या पानावरती ठेवले जातात. आता तुमच्याकडे घट असोत किंवा नसोत तरी देखील तुम्ही हे जे देव आहेत ते आपले तुमच्या देवघरामधले ते विड्याच्या पानावरच ठेवायचे आहेत. घट जरी नसतील तरीसुद्धा देव विड्याच्या पानावर ठेवायचे असतात. कुठलीही शंका मनामध्ये न घेता तुम्ही देव विड्याच्या पानावरती ठेवू शकता. आता बघूया की कशा पद्धतीने आपल्याला हे देव विड्याच्या पानावरती ठेवायचे आहेत आणि जर तुम्ही घटस्थापना करणार असाल ना किंवा नसाल तरीसुद्धा अशा पद्धतीने आधी प्रथम देव जे आहेत म्हणजे बघा, देवामध्ये सर्वप्रथम आपल्याला गणपतीची मूर्ती घ्यायची आहे, गणपती बाप्पांची मूर्ती घ्यायची आणि देवघरामध्ये जे वस्त्र अंथरलं आहे ना ते स्वच्छ करून घ्यायचं. त्यावरती आपल्याला दोन पानांची जोडी ठेवायची आहे. आता आधी पानावरती काय करायचं, अक्षदा ठेवायच्या, अक्षदा व्हायच्या आणि त्यावरती नंतर गणपती बाप्पांची स्थापना करायची आणि हळदी कुंकू वाहून घ्यायचं, गणपती बाप्पांना कुंकू लावून घ्यायचं, अष्टगंध लावून घ्यायचं आणि घंटी वाजवायची, अगरबत्तीने ओवाळायचं. अशा प्रकारे गणप आणि गणपती बाप्पांचं आपण मनातल्या मनात स्मरण करायचं. ओम गं गणपते नमहा, ओम गं गणपते नमहा असं आपण म गणपती बाप्पांचं स्मरण करायचं. आणि हे देवा गणराया, तुमचं आमच्या घरामध्ये स्वागत आहे, तर तुम्ही या ठिकाणी आसनस्थ व्हावं असं म्हणायचं आणि विड्याची जी दोन पानं आहेत त्याच्यावरती त्यांना आसनस्थ करायचं आहे. आता हळदी कुंकू व्हायचं, त्याच्यानंतर आपल्याला काय करायचं आहे बघा, नंतर परत दोन विड्याची पानं घ्यायची, हळदी कुंकू घ्यायचं. इथं आपल्याला आता देवीची स्थापना करायची आहे. महालक्ष्मीची असेल, लक्ष्मीची मूर्ती असेल किंवा कुळदेवतेची तुमची मूर्ती, फोटो काही असेल तर ते घ्यायची, त्या पानांवरती ठेवायची, हळद कुंकू व्हायचं, पुन्हा घंटी वाजवायची, देवीचं स्मरण करून, मातेचं स्मरण करून घ्यायचं. तुम्हाला त्या ठिकाणी म्हणायचं आहे देवीला, देवी तुझं माझ्या घरामध्ये स्वागत आहे, तर इथं तुम्ही आसनस्थ व्हा. त्यानंतर बघा, अन्नपूर्णा अन्नपूर्णा मातेची मूर्ती जी आहे तर ती तांदळामध्ये ठेवायची आहे. फक्त मूर्ती घेतलेली आहे आणि विड्याच्या पानावर ठेवलेली आहे असं नाही करायचं. वाटी किंवा डिश घ्या, अगोदर सर्वप्रथम विड्याची दोन पानं ठेवा, त्याच्यावरती डिश ठेवा आणि त्याच्यावरती अन्नपूर्णा मातेची मूर्ती तांदळामध्ये ठेवायची आहे. ज्याप्रमाणे आपण हळदी कुंकू वाहिलं त्याचप्रमाणे आपल्याला देवीलासुद्धा अन्नपूर्णा मातेला हळदी कुंकू व्हायचं आहे आणि त्याच्यानंतर घंटी वाजवायची, अन्नपूर्णा मातेचा जप करायचा, अन्नपूर्णा मातेला विराजमान होण्यासाठी सांगायचं. आता बघा, बाळकृष्णाची मूर्ती आहे ना, तर ती आपल्याला विड्याच्या पानावरती व ठेवून घ्यायची, अष्टगंध व्हायचं, बाळकृष्णाला अष्टगंध लावायचं. अशा पद्धतीने घंटी वाजवून श्रीकृष्णाला आपल्याला आसनस्थ व्हायला सांगायचं आहे. त्याच्यानंतर आपल्या घरामध्ये तुमचं स्वागत आहे असं म्हणायचं आणि तुम्ही इथे विराजमान व्हा अशा प्रकारे आणि मंत्र म्हणायचा, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आणि अशा पद्धतीने आपल्याला या देवांची स्थापना करून घ्यायची आहे. आता तुमच्याकडे जर फोटो असतील तर ते विड्याच्या पानावर ठेवायचे का, तर हो, फोटो पण तुम्ही विड्याच्या पानावरती ठेवायचे आहेत. तर फोटो ठेवायचे, सर्वप्रथम अक्षदा वाहून घ्यायच्या, हळद कुंकू वाहून घ्यायचं. आता बघा, कुलदैवत असतं ना, आता कुलदैवत तुमचं असेल तर त्या कुलदेवतेचा टाक असेल किंवा तुमचा फोटो असेल कुलदेवतेचा, तर मूर्ती असेल, तर अशा पद्धतीनेच विड्याच्या पानावरती अक्षदा व्हायच्या आणि कुलदेवतांना शक्यतो बघा गुलाल लावला जातो, त्यांचा मान असतो गुलालाचा, त्यामुळं गुलाल वाहून घ्यायचा तांदळावरती आणि मूर्ती किंवा मग कुलदेवतेचा टाक ठेवल्यानंतर त्यांना गुलाल लावून घ्यायचा. आणि अशा प्रकारे आपल्याला मूर्त्यांची स्थापना करून आपल्या घरामध्ये देवघरामध्ये घ्यायची आहे. देवी असतील तर हळद कुंकू व्हायचं, अक्षदांवरती देवींना हळदी कुंकू लावायचं. त्याचबरोबर देव असतील, समजा कृष्णाची मूर्ती आहे, दत्तगुरूंची मूर्ती आहे, तर त्याला आपण अष्टगंध लावायचं, अक्षदांवरती व्हायचं आणि त्यांना देखील अष्टगंध आपल्याला लावायचा आहे. आता बघा, आपल्या घरामध्ये शिवपिंड असते, तर तिचं पूजन कसं करायचं? तर आपल्याला सर्वप्रथम शिवपिंडीला दुधाने पाण्याने अभिषेक घालून घ्यायचा आहे. शिवपिंडीवर पण शिवपिंड जी आहे ना ती आपल्याला विड्याच्या पानावरती म्हणजेच नागवेलीच्या पानावरती ठेवायची नाही. तर त्या शिवपिंडीसाठी आपल्याला एक बेलपत्र आणायचं आहे. तीन पानांचं असं एक बेलपत्र मोठं मिळालं तर ठीक आहे, नाही मिळालं तर छोटं घ्या. बेलपत्र जे आहे ते घ्या, पानांचा गुळगुळीत जो भाग असतो बेलपत्राचा तो वर आला पाहिजे, अशा पद्धतीने ठेवायचं आणि त्यावरती अक्षदा सर्वप्रथम व्हायच्या, भस्म व्हायचं, हळद कुंकू बाकी काही व्हायचं नाही, फक्त अक्षदा आणि भस्म व्हायचं आणि शिवपिंड त्या बेलपानांवरती ठेवायची. त्या विड्याच्या पानांवरती आपल्याला शिवपिंड फक्त ठेवायची नाही. त्याचबरोबर जर तुमच्याकडे धातूचं कासव असेल तर कासव पण आपल्याला विड्याच्या पानावरच ठेवायचं आहे. ज्या प्लेटमध्ये तुम्ही कासव ठेवलेलं आहे त्यातील पाणी दररोज नित्यनियमाने बदलायचं आणि Navratri मध्ये बघा ते पानांवर ठेवायचं नाही. जर श्रीयंत्र असेल तर श्रीयंत्र तुम्ही पानांवर ठेवू शकता. आता बघा, या Navratri मध्ये म्हणजे घटस्थापनेच्या दिवशी आपण अशा पद्धतीने देव जे आहेत ते पानांवरती ठेवतो, पण पुन्हा आपल्याला नऊ दिवस हे देव हलवायचे नाहीत. काही जण असं म्हणतात की ही पानं बदलली तर रोज चालतील का? तर बघा, पानं बदलायचा प्रश्नच येत नाही, कारण आपल्याला देव अजिबात हलवायचे नाहीत. तुम्ही ताजी फुलं जी आहेत ती वाहू शकता. घटस्थापने दिवशी अशा पद्धतीने मूर्तीची स्थापना केल्यानंतर तुम्ही रोज देखील फुलं वाहू शकता. फक्त मूर्त्या ज्या आहेत त्या आपल्याला हलवायच्या नाहीत, फोटोसुद्धा हलवायचा नाही. आणि बरेच जण असंच म्हणतात की देवपूजा करायची का? तर बघा, म-, म्हणजेच देवपूजा म्हणजे काय, तर देवांना स्नान, मग देवपूजा करताना देव हलवले जातात, स्नान घालायचं का?
तर देवपूजा करताना आपण जर स्नान घातलं तर देव हलवले जातात, त्यामुळे देवपूजा करायची नाही, देव हलवायचे नाहीत. फक्त तुम्ही आरती करा, मंत्र जप करा, स्तोत्र करा, सर्व काही म्हणू शकता. फक्त आपल्याला देव मात्र हलवायचे नाही. जे काही नैवेद्य आहे मग तुम्ही धूप दीप आरती अगरबत्ती हे लावू शकता. बाकी सगळ्या सेवा तुम्ही या नवरात्रीमध्ये करू शकता. आणि जेव्हा नऊ दिवस पूर्ण होतात त्या दिवशी काय करायचं आहे तर तुम्हाला हे जे पानं खाली आपण ठेवलेली आहेत ना, ती सगळी पानं काढून घ्यायची आहेत आणि निर्माल्यामध्ये सोडायची आहेत वाहत्या पाण्यामध्ये, आणि पुन्हा मग देवपूजा वगैरे तुम्हाला करायची आहे. तर घटस्थापने दिवशी अशा प्रकारे देवघरामधील देवांची पूजा करा आणि शिवपिंड जी आहे ती मात्र आपल्याला विड्याच्या पानांवर ठेवायची नाही. बाकीचे सर्व देव तुम्ही विड्याच्या पानावर ठेवू शकता, पण शिवपिंड ठेवायची नाही, ती फक्त बेलपत्रावरतीच तिची स्थापना करायची आहे. नंतर घटस्थापना अखंड दिवा लावून तुम्ही आरती वगैरे करू शकता. आता आपण जाणून घेऊया अखंड दिव्यासंदर्भातील माहिती. तसंच देवीची ओटी कधी भरावी, कन्यापूजन कधी करावं ते जाणून घेऊ. बघा, तुमच्याकडे घटस्थापना केली जात नसेल तर जे सुरुवातीला मी दोन मुहूर्त सांगितले ना तुम्हाला, या दोन्हींपैकी कोणत्याही मुहूर्तामध्ये तुम्ही अखंड दिवा प्रज्वलित करू शकता. अखंड दिवा प्रज्वलित करण्यासाठी जिथं तुम्ही अखंड दिवा लावणार आहात, जसं की एखाद्या चौरंगावर किंवा पाटावर, तिथं तुम्ही देवीचा फोटो सर्वप्रथम ठेवून घ्यायचा. तिथंसुद्धा तुम्ही अखंड दिवा प्रज्वलित करू शकता किंवा देवघरासमोर सुद्धा तुम्ही करू शकता. तर डायरेक्ट जमिनीवरती दिवा जो आहे तर तो अखंड दिवा आपल्याला प्रज्वलित करायचा नाहीये. दिव्याला आसन द्यायचं आहे. आसन कशाचं द्यायचं तर तांदळाचं आसन द्यायचं आहे. थोडेसे तांदूळ ठेवायचे आणि त्या तांदळावर आपल्याला तो अष्टदल काम, जर तुम्हाला शक्य असेल तर, तर, तर तुम्ही अष्टदल कमल तांदळाने काढू शकता. क-, नाही काढलं तरी हरकत नाही, पण जर तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही काढू शकता. तर त्या तांदळाच्या किंवा मग तांदूळ तांदळाची रास बनवायची, थोडीशी हळदी कुंकू तुम्हाला अर्पण करायचं आहे त्याच्यावरती आणि मग दिवा जो आहे तो ठेवायचा आहे. चौरंगावर किंवा देवघराच्या समोर किंवा एक प्लेट घेऊ शकता तुम्ही, प्लेटमध्ये तांदूळ ठेवू शकता, त्यावर हळद कुंकू अर्पण करू शकता आणि त्याच्यावर तुम्ही अखंड दिवा प्रज्वलित केला तरीसुद्धा चालू शकतो. अखंड दिवा लावण्यासाठी पारंपरिक पूर्वीपासून तुमच्याकडे आता कसा दिवा ला-, वापरला जातो तर त्या पद्धतीचाच दिवा तुम्हाला घ्यायचा आहे. आणि तुमच्याकडे वात पण कशा पद्धतीचे वापरले जाते आता बघा, कारण बऱ्याच जणांकडे काय असतं, बऱ्याच जणांकडे कलावा जो असतो ना त्याची वात बनवली जाते आणि ती वापरली जाते. बऱ्याच जणांकडे तर काही लोकांकडे काय होतं, कापसाची वात वापरली जाते.
आता आमच्याकडे कापसाची वात वापरली जाते तर मी ती वात वापरणार आहे. म्हणजे पूर्वीपासून ज्या चालत आलेल्या रूढी परंपरा आहेत त्यानुसारच तुम्हाला दिवासुद्धा घ्यायचा आहे आणि त्यानुसारच तुमच्याकडे कशा पद्धतीची वात वापरली जाते अखंड दिव्यासाठी तीच वात तुम्हाला वापरायची आहे. कारण आजकाल काय होतं बघा, बऱ्याच वेळा आपण काय करतो की दुसऱ्यांचे व्हिडिओ वगैरे ब्लॉग वगैरे बघतो आणि त्यांचा छान वाटतोय दिवा, मग आपण तशाच पद्धतीने वात बनवूया किंवा तशाच पद्धतीने आपण दिवा लावूया, असं कधी करायचं नाही. जर ते तुमच्याकडे पूर्वी प्र प्रमाणे जे चालत आलेलं आहे तेच तुम्हाला करायचं आहे. कारण कुलदेवी ही काही आत्तापासून नाही आहे, पिढ्यानपिढ्या कुलदेवीचे कुलदेवीचा मानसन्मान, कुळाचार, कुलधर्म आपले जे पूर्वज आहेत ना ते करत आलेले आहेत आणि त्यांनी ते ज्या पद्धतीने करतात त्याच पद्धतीने आपण करणं आणि ते पुढे तीच प्रथा चालू ठेवणं आपलं कर्तव्य आहे. त्याच्यामुळे तुमच्या घराण्यातील परंपरेनुसारच तुम्हाला दिवा घ्यायचा आहे आणि त्याच्यामध्ये वातसुद्धा वापरायचे आहे. आणि सुरुवातीला दिवा ठेवल्यानंतर दिवा ठेवल्यानंतर दिवा स्वच्छ धुवून वगैरे कोरडा करून घ्यायचा. दिवा ठेवल्यानंतर दिव्याला हळद कुंकू अक्षदा अर्पण करून घ्यायचे आहेत. त्याच्यानंतर दिव्यामध्ये तेल टाकायचं आहे. आता यानंतर तुम्हाला तुम्ही तुमच्या घरी जी कोणती वात वापरली जाते ती वात त्यामध्ये लावायची आणि दीप प्रज्वलित करायचा आहे. अखंड दीप आणि त्याच्यामध्ये एक छोटासा कापराचा तुकडासुद्धा तुम्हाला घालायचा आहे. म्हणजे तुमचा दिवा जो आहे तो शांत होणार नाही. ही खूप महत्त्वाची टीप आहे, कारण बऱ्याच जणांना भीती वाटते की आमचा दिवा शांत होईल किंवा जे बरेच जण बघा विझणं म्हणतात. आता मी या ठिकाणी दिवा विझणं असं म्हणत नाही आहे, त्या विझण्याला शांत शब्द वापरत आहे. तर तुमचा दिवा जो आहे तो शांत होणार नाही, विझणार नाही, यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, कापराचा तुकडा त्याच्यामध्ये एक छोटासा टाकायचा आहे. आता ही झाली आपली अखंड दिवा प्रज्वलित करण्यासंबंधीची माहिती. देवीची ओटी जी आहे ती तुम्ही आठव्या माळेला, नवव्या माळेला भरू शकता, पण ह्या दोन्ही माळेला जर तुम्हाला देवीची ओटी भरणं शक्य नाही झालं तर तुम्ही पाचव्या माळीला पंचमीला सुद्धा देवीची ओटी भरू शकता. आणि या तिन्ही वेळेला जरी तुम्हाला काही कारणांमुळे तुम्हाला शक्य नाही झालं तर नवरात्रीच्या नऊ दिवसामध्ये कोणत्याही दिवशी तुम्ही देवीची ओटी भरली तरीसुद्धा चालते. घरच्या देवीची ओटी तर तुम्हाला भरायचीच आहे. तुमच्याकडे घटस्थापना असू द्यात किंवा घटस्थापना नसू द्यात, घरच्या देवीची ओटी तर भरायचीच भरायची आहे. पण तुमच्या घराच्या आजूबाजूला एखाद्या देवीचं मंदिर असेल किंवा मंडळाची देवी बसलेली असेल तर त्या देवीच्या मंदिरामध्ये जाऊन देवीची ओटीसुद्धा अवश्य भरण्याचा प्रयत्न करा. पण या नवरात्रीच्या नऊ दिवसामध्ये तुमच्या कुलदेवतेचं जे मूळ पीठ असेल, जसं की आता बघा, काही लोकांची तुळजाभवानी असते, तर त्या तुळजाभवानीच्या मूळ पीठावर जाऊन रात्रीच्या ती नवरात्रीच्या या नऊ दिवसामध्ये तुम्ही त्या मूळ पीठावर जाऊन तुम्ही देवीचा मानसन्मान किंवा देवीचं दर्शन वगैरे घेऊ नका. याचं कारण काय सांगते बघा तुम्हाला. स्वतः कुलदेवी कुलस्वामिनी तुमच्या घरात आलेली आहे. नवरात्रीचे नऊ दिवस तुमच्या घरामध्ये कुलदेवीचा सूक्ष्म रूपामध्ये वास आहे आणि तुम्ही देवी तुमच्या घरी आले आणि तुम्ही स्वतःहून तुमच्या घरामध्ये देवी आलेली आहे आणि तुम्ही मूळ पीठावर जाऊन जर तिचं दर्शन घेणार असाल, मानसन्मान करणार असाल तर हे बरोबर नाही, हे चुकीचं आहे. त्याच्यामुळे तुम्ही घरीच तुम्हाला या नवरात्रीच्या नऊ दिवसामध्ये अखंड दिवा किंवा ज्या पद्धतीने तुम्हाला सेवा करणं शक्य होईल त्या पद्धतीने दुर्गा सप्तशतीचा पाठ असेल, स्तोत्र, मंत्र, कुंकुमार्चन असेल, ज्या पद्धतीने तुम्हाला सेवा करणं शक्य असेल त्या पद्धतीने तुम्ही करू शकता. या विषयाची सविस्तर व्हिडिओ आपल्या चॅनेलवरती उपलब्ध आहे, ते तुम्ही जाऊन पाहू शकता. तर या पद्धतीने नऊ दिवस नऊ माळा घटस्थापना जर तुमच्या इथे केली जात असेल तर अर्पण केल्या जातात. कन्यापूजन जे आहे ते अष्टमीला किंवा नवमीला केलं जातं. आता तुमच्याकडे ज्या दिवशी करण्याची पद्धत आहे त्या दिवशी जरी तुम्ही क केलं तरी चालेल, काही हरकत नाही. अष्टमी किंवा नवमी या दोन्ही तिथीला तुम्हाला कन्यापूजन काही कारणानं करणं शक्य नाही झालं तर काय करायचं, तर तुम्ही पंचमीला केलं तरीसुद्धा चालू शकतं, पण शक्यतो नवमीला किंवा अष्टमीला करण्याचा प्रयत्न करा. तसंच अष्टमीला देवीच्या घटाला कडाकण्याची माळ देखील बांधली जाते. आता जर तुमच्याकडे घट बसत नसतील तर तुम्ही मंदिरात जाऊन कडाकण्याची माळ ही बांधू शकता. जशी तुमच्याकडे पद्धत आहे तसं तुम्ही करू शकता. तर या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला बऱ्याच प्रश्नांची उत्तरं आपण दिलेली आहेत. तर जास्तीत जास्त व्हिडिओला शेअर करा, म्हणजे बऱ्याच जणांना हा व्हिडिओ जो आहे तो यूजफुल ठरेल. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा व चॅनेलला सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपणा सर्वांचं खूप खूप मनापासून आभारी आहे. धन्यवाद.